भीम योद्धासिद्धार्थ नगर गोकुळ शिरगाव कोल्हापूर येथे आंबेडकर जयंतीनिमित्त अनिल चव्हाण यांचे सप्रयोग व्याख्यान झाले. विषय होता अंधश्रद्धा निर्मूलन.
कारण कार्यक्रमाला कसं असतं, एखादी पूजा करायची असते, आरती म्हणतात आणि काही कार्यक्रम असतो आणि त्यावेळी पूजा करता यावी, आरती करता यावी म्हणून मी येता येता घंटा घेऊन आलो. पण इथं आल्यावर मगाशी बघितलं तर त्या घंटेचा थोडा गोंधळ झाला आहे. काय झालं बघा, लक्षात येते कोणाच्या? काय झाले? हां, वाजत नाही, बरोबर आहे, घंटा वाजत नाही. पण का वाजत नाही? हां, काय झाले? त्याच्या आतमध्ये टोल नाही आहे, तो टोल कुठेतरी पडला आहे आणि ते मी तसेच ती घेऊन आलो. आता याचा काही उपयोग नाही. तिथं बसल्यावर माझ्या लक्षात आलं की आता या घंटेचा काही उपयोग नाही किंवा इथं कुठं आहे का बघ. आपल्या मनामध्ये श्रद्धा असेल, आपण कधी पूजा करतो आहोत, एखाद्या देवळामध्ये नमस्कार करतो आहोत, असं चित्र मनासमोर आणा आणि मग इकडं ऐका. बघा, अगदी शांतपणाने ऐका. नाही, घंटा नसल्या मग टोल नसल्या घंटेतून सुद्धा आपल्याला इथं असा आवाज ऐकू येतोय, लक्षात घ्या. बघितलं मगाशी या मुलींना बोलवलं, नववी दहावीतल्या मुली आहेत, कुणी 12वी झालेली आहे, मुलंही तशी शिकलेली आहेत, काही ग्रॅज्युएट झालेली आहेत. या लोकांनी पुस्तकात अभ्यास केला आहे असा की आवाज आपल्याला ऐकू येतो, आवाज तयार होतो, निर्माण होतो, तो कसा आवाज कसा निर्माण होतो? ही जी घंटा आहे, धातू जी आहे, हा धातू दुसऱ्या धातूवरती वगैरे असा आपटायला पाहिजे. हा आपटला की त्याच्यात कंपनं तयार होतात. कंपनं तुम्हाला बघायची असतील तर
एका रिकाम्या धातूच्या भांड्यावर पळी आपटा म्हणजे कंपनी दिसतील. पण टोल नसताना कंपनी कशी निर्माण झाली? ही आहे हातचलाखी. अशी हातचलाखी केली जाते.
नाही, चमत्कार करणारा माणूस म्हणत असेल की माझ्याकडे दैवी शक्ती आहे, मी चमत्कार करतो, तर समजायचं की तो माणूस भोंदू आहे, लबाड आहे. या माणसाच्या अंगामध्ये दैवी शक्ती वगैरे काही नाही आहे. आणखी काय काय चमत्काराचे प्रकार आपल्याला ऐकायला मिळतात बाहेर अध्यात्मातले.
काही जणांच्या अंगात येतं, काही जणांना भूत लागतं, काही जण चेटूक करतात. चेटूक करायचं आणि त्याचं धान्य संपत्ती काढून घ्यायची. काही जण देव घालतात, देव घालायचं आणि त्याचं वाईट करायचं. कुणाला अपघात होईल, कुणाला मारता येईल, कुणाला तोटा होईल, आपल्या देव घालून. काही जण मंत्रतंत्र करतात, चेटूक करतात मंत्रतंत्रामध्ये. मंत्रतंत्रासाठी काही जण मारतात, जारण मारण क्रिया म्हणतात त्याला. मंत्रतंत्रासाठी मारतात. यांना 8वा शनी आहे, 5वा मंगळ आहे, 7वा रवी आहे, मग तुमचं भलं होणार आहे किंवा आणि काय होणार आहे ते त्यावर सांगतात. हे सगळे लोक लबाड आहेत, भोंदू आहेत, त्यांना द्या. अशा तऱ्हेचा कुठलाही चमत्कार करता येत नाही. एक 10-20 वर्षापूर्वीपर्यंत, 20-25 वर्षापूर्वी आम्ही मग प्रत्येक चमत्कार उदाहरण सांगितलं की आम्ही ते कसा खोटा ते सांगत बसायचो. पण नंतर काय झालं की आमच्या लक्षात एवढं सांगायची गरज नाही. आता मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या त्यातलं करणारा तुम्हाला कुणी एखादा माणूस भेटला तर त्याच्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, इथे मी मुद्दाम मी बॅग अशी ठेवली आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं आता 25 लाखाचं बक्षीस ठेवलं आहे. सुरुवात केली त्यावेळी 1 लाखाचं बक्षीस होतं, त्यात पैसे वाढत वाढत बँकेतले पैसे वाढले, आम्ही काही भर घातली, असं करत करता 25 लाख रुपये झाले. जर तुम्हाला कुणी ज्योतिषी आला आणि म्हणाला की तुम्ही मुलगी मुलगा बघायला जातात, हे कुंडली जुळवण्याचा कार्यक्रम, 36 गुण जुळवण्याचा कार्यक्रम पूर्णपणे बोगसगिरी आहे, काही त्यातलं खरं नाही. त्यातला एक गुण तो तरी असा आहे की जो जातीभेदावर वर्णभेदावर आधारित आहे. एक गुण असा आहे 36 गुणातला, त्याचं ते चौकनच आखून दिलं असं त्यांनी. त्यातलेलं असं आहे एका ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, आणि खाली असे एक गुण, इकडे 0 गुण. आणि तो ज्योतिषी बघून सांगतो त्यात कसं असे, ब्राह्मण मुलगा असेल आणि पुढची कुठली मुलगी असेल क्षत्रिय वैश्य शूद्र यापैकी, तर त्याला 1 मार्क मिळतो. उलट असेल, शूद्र मुलगा असेल आणि ब्राह्मण मुलगी असेल, वैश्याची मुलगी असेल, क्षत्रियाची मुलगी असेल, त्याला 0 मार्क. साहित्य शोधून काढून छापलं. अजून सुद्धा हे वर्णवादी लोक शांत बसलेले नाहीत.
त्यांनी 13 साली दाभोळकरांचा खून केला, म्हणजे 11 वर्ष झाली त्याला. त्यानंतर पानसरेंचा खून केला कोल्हापुरात, त्यानंतर कलबुर्गींचा खून केला आणि गौरी लंकेश नावाच्या ज्या महिला पत्रकार ज्या त्या भागामधल्या दलितांची, श्रमिकांची, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायच्या, त्यांचा खून केला 92 साली. तिथनं आम्ही लोकांना सांगायला लागलो, पण तसं नाही आहे. त्याच्याही आधी लोक सांगत होते, महात्मा फुले, शाहू महाराज, आंबेडकर आणि त्यांचे अनुयायी याच गोष्टी सांगत होते. त्यांच्याही पूर्वी संत तुकाराम, एकनाथ, नामदेव ही मंडळी सांगत होती. आणि त्याच्याही पूर्वी मला सांगितलं बसवेश्वर, महानुभाव पंथाचे चक्रधर स्वामी आणि त्याच्याही आधी गौतम बुद्ध. गौतम बुद्धांनी सुद्धा हे विचार सांगितलेले आहेत, ध्यानात घ्या. आणि गौतम बुद्धांचे विचार ते हयात असतानाच त्यांच्यावर बोळा फिरवण्याचं काम चालू झालं. म्हणून गौतम बुद्धांनी एक महत्त्वाचा मुद्दा सांगून ठेवला आहे, जो आज सुद्धा विज्ञान वैज्ञानिक लोक सांगतात समाजाला. म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय, आज जे सांगतायत ना त्याच्यामधला महत्त्वाचा मुद्दा हा गौतम बुद्धांनी त्या काळात सांगून ठेवला आहे. त्यांनी काय सांगितलं, तुम्हाला जर कोण मोठा माणूस येऊन सांगायला लागला हे असं असं आहे, मोठा माणूस आहे, राजा आहे, सरदार आहे किंवा आणखी कुणी मोठा धर्मगुरू आहे, गावातला श्रीमंत माणूस आहे किंवा तुमचे आजोबा आहेत, वडील आहेत, आई वडील आहेत, मोठी माणसं आहेत आणि ते सांगायला लागलेत. एवढंच नव्हे तर कोणतरी सांगायला येईल तुम्हाला की गौतम बुद्ध असं असं म्हणाले, असं म्हणून कोण सांगायला आलं तरी तुम्ही विश्वास ठेवू नका. त्यांनी काय सांगितलं, विश्वास ठेवू नका यावर. मग काय करा, अत्तदीपो भव, तुम्ही स्वतःचा दिवा स्वतःच व्हा, स्वतःचं डोकं वापरा आणि खरं खोटं ठरवा. हा जो विचार करा स्वतःचा प्रत्येकाला सांगितलेला आहे ना, तो मुद्दा म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन. आणि या वैज्ञानिक दृष्टिकोनाचा उल्लेख आपल्या भारतीय घटनेमध्ये आहे, आपल्या भारतीय संविधानात आहे.